राहुल गांधीला जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर जालन्यात काँग्रेसकडून करण्यात आले निषेध. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे विदेश दौऱ्यावर असताना त्यांनी आरक्षणावर मुलाखत दिली. मात्र भाजपने त्या मुलाखतीचा विपर्यास केला. राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. राहुल गांधी यांना देण्यात आलेल्या धमकीचा काँग्रेसच्या वतीनं आज गांधी चमन या ठिकाणी निषेध नोंदवत जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी आमदार कैलास गोरंट्याल, शेख मेहमूद, राजेंद्र राख, नंदाताई पवार, शेख शमशोद्दीन, नारायण वाडेकर, अब्दुल रफीक, दिनकर घेवंदे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, आज आंदोलन केले, काय भूमिका?
हे आमचे नेते, विरोधी पक्ष नेते सन्माननीय राहुलजी गांधी हे विदेश दौऱ्यात असताना त्यांनी एक मुलाखत दिली आणि मुलाखत कोणत्या समाजा किंवा धर्माला अपमानवत असं दिलेलं नाही आहे. पण त्यांच्या त्या वक्तव्याला भारतीय जनता पार्टीने तोडून मरोडून काही विशिष्ट समाजासमोर ते दाखवलेलं आहे आणि त्यामुळं ते एक मारवा म्हणून आहे, तो आमदार आहे की खासदार आहे माहीत नाही, मला वाटतं खासदार आहे, आमदार आहे, ते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलं. त्याच्या निषेधासाठी आम्ही इथं हा मोर्चा आयोजित केला आहे. राहुल गांधी यांना Z+ सुरक्षा दिली पाहिजे आणि राहुल गांधी यांना कोणत्याही प्रकारचा जर हल्ला झाला तर हा देश गप्प बसणार नाही. निश्चितही भारतीय जनता पार्टीने आणि तो मारवा जो याबद्दल काही बोलत असेल त्याचा आम्ही निषेध करतोय आणि त्याबद्दल आम्ही हा आंदोलन केलेलं आहे.